आणि आता बातम्या विस्तारानं पाहूयात. सुरुवातीलाच मुंबईत एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना पक्षाचे सगळे आमदार हॉटेल ताज लँड एंड मध्ये आता दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील हॉटेलमध्ये पोहोचतायत. दुपारच्या सुमारास सर्व आमदारांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चर्चा होणार आहे आणि याच आमदारांसोबत आता चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाचे सगळे आमदार आता मुंबईमध्ये पोहोचलेले असून हॉटेल ताज लँड एंड मध्ये ते दाखल झालेले आहेत आणि अगदी काहीच वेळात शिंदे सुद्धा या हॉटेलमध्ये पोहोचतायत. सर्व आमदारांसोबत ते चर्चा करतील. जुई जाधव आपल्याला अधिकची माहिती देणार आहे. जुई, आपण पाहतोय दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सर्व आमदारांसोबत आता चर्चा करणार आहेत. नेमकं काय घडतंय?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा की काल विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि या यशानंतर आता तिन्ही पक्ष वैयक्तिकरित्या आपापल्या आमदारांसोबत चर्चा करणार आहे बैठक घेऊन. देवगिरी बंगल्यावर 11 वाजता अजित पवार त्यांच्या आमदारांसोबत बैठक करणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेच्या आमदारांची बैठक देखील हॉटेल ताज लँड एंड्समध्ये थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्या बैठकीमध्ये उपस्थित राहून सर्व आमदारांचं आणि जे नव चर्चित त्यांचे आमदार आहेत, तर जे नवीन आमदार आहेत त्यांचं देखील स्वागत करणार आहे. सर्वप्रथम म्हणजे जर आपण पाहिलं तर मग अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला जाणार आहे त्यांच्या कार्यकारिणीतर्फे आणि काही ठराविक निर्णय देखील घेतले जातील. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार आहे, कारण का संध्याकाळी हे सर्व जे तिन्ही नेते आहेत महायुतीचे ते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर शिक्कामोर्तब करून परत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, कारण का भाजप आता आग्रही आहे मुख्यमंत्री पदासाठी, त्यामुळे जर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं नाव चर्चेला असेल तर मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं नेमकं म्हणणं काय, कारण का त्यांच्या देखील आमदारांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असले पाहिजेत, परंतु आता भाजपकडे स्पष्टपणे बहुमत आहे, त्यामुळे भाजप त्यांचा मुख्यमंत्री बसवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती असल्यामध्ये शिवसेना नेमकं काय करेल, आमदारांचा पाठिंबा कोणाला असेल हे या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते. त्याची थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि एकनाथ शिंदे हे या बैठकीला संबोधित करणार आहेत. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे नवनिर्वाचित आमदारांसोबत चर्चा, त्यासोबतच अभिनंदनाचा प्रस्ताव आणि खास करून मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असणार याबाबत आज प्रामुख्याने खलबत होतील. जुई, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.